कार्यान्वित काळातही घेता येणार नगदी पिके शेतकऱ्यांना मोठा दिलासा सुरगाणा तालुक्यामध्ये विजेच्या प्रश्नाने गेल्या अनेक वर्षापासून गंभीर स्वरूप धारण केले मुळातच या तालुक्यात व्यावसायिक शेती कमी प्रमाणात असल्यामुळे विजेचा खप त्यामानाने कमी होतो मात्र लोकांना घरगुती वीज मिळवण्यासाठी बेकायदेशीर मार्गाचा अवलंब केल्याने वीज मंडळाची पाहिजे तशी वसुली होत नाही त्यामुळे तालुक्यात जर वीज पुरवठ्यात काही व्यत्यय आला तर वीज मंडळाचे कर्मचारी ती अडचण दुरुस्त करण्यामध्ये टाळाटाळ करण्याचे प्रकार घडत आहेत यावर उपाय म्हणून नागरिकांचा आता सोलर एनर्जीकडे ओढा वाढलेला दिसतो फक्त सुरगाणा तालुक्याचा विचार जरी केला तरी महाऊर्जा या शासनाच्या उपक्रमावर माध्यमातून एक हजार दोनशे अकरा शेतकऱ्यांनी सोलर पंप वीज पंप बसवले आहेत यासह महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीच्या माध्यमातूनही पाचशे पन्नास सोलर वीज पंप असे एकूण एक हजार सातशे एकसष्ट सौर कृषी पंप बसविण्यात आले आदिवासी शेतकऱ्यांना सोलर कृषी पंप घेण्यासाठी फक्त टक्के रक्कम भरावी लागते यासाठी ती तीन अश्वशक्तीचा पंप घेण्यासाठी अकरा हजार पाचशे रुपये पाच अश्वशक्तीचा कृषी पंप घेण्यासाठी सोळा हजार अडतीस रुपये साडेसात अश्वशक्तीचा कृषी पंप घेण्यासाठी बावीस हजार पाचशे रुपये उर्वरित पंच्याण्णव टक्के रक्कम ही अनुदान रूपात शेतकऱ्यांना मिळत असल्याने मोठा फायदा होतो शिवाय राज्य वीज वितरण कंपनीच्या पुरवठ्यामध्ये येणाऱ्या अडचणीपासूनही सुटका होते त्यामुळे आदिवासी शेतकऱ्यांचा ओढा सोलर कृषी पंपाकडे वाढल्याचे दिसते सरकारच्या महाऊर्जा या उपक्रमामार्फत नाशिक जिल्ह्यात आतापर्यंत अकरा हजार दोनशे पासष्ट सौर कृषी पंप बसवून देण्यात आले यात सर्वात जास्त फायदा येवला तालुक्याने घेतलाय त्या खालोखाल चांदवड सुरगाणा तालुक्याचा क्रमांक लागतो तालुकावार सौर कृषीपंप आकडेवारी अशी येवला ती तीन हजार तीनशे शहाण्णव चांदवड एक हजार तीनशे बासष्ट सुरगाणा एक हजार दोनशे अकरा नांदगाव बारा हजार बाराशे पाच मालेगाव एक हजार सहासष्ट पेठ नऊशे सात दिंडोरी सहाशे चौदा सिन्नर चारशे एक्याण्णव कळवण तीनशे अठ्ठ्याऐंशी निफाड दोनशे सव्वीस त्र्यंबकेश्वर एकशे शहाण्णव देवळा एकशे तीन सटाणा साठ इगतपुरी अठ्ठावीस नाशिक बारा वापडून म्हैसखडक भवाडा करंजूल राक्षसभुवन वांगणसुळे रगत विहीर या गावांमध्ये सोलर कृषी पंप बसविण्याचे प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे डिसेंबर महिन्यात निफाड दिंडोरीमध्ये द्राक्षबागेच्या कामावर मी गेलो होतो डोंगराच्या कडेला छत्तीस एकर जमीन आहे विहिरी खोदली असता दहा फुटावरच पाणी लागले महाऊर्जेच्या सहकार्यातून बसविल्याने मला आता नगदी पिके घेता येणार असल्याचा आनंद वाटतो हिरामन गायकवाड वांगणसोडे तालुका सुरगाणा या शेतकऱ्यांनी सांगितले आहे महाराष्ट्र क्रांती न्यूज साठी प्रतिनिधी लक्ष्मण बागुल बोरगाव सुरगाणा अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूजूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल ऐकून प्रेस करा